आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी नगर परिषदच्या बाजू लगतचा रोड बनला बेकायदेशीर पार्किंग. वाशिम शहरात जुनी नगर परिषदेच्या बाजूला खरेदी विक्रीच्या कार्यालयासमोर रोड बनला पार्किंग. नागरिकांना रोडवरून जाताना करावी लागते तारेवरची कसरत. शहर वाहतूक शाखेचे अधिकारी यांचे शहरातील बेशिस्त वाहन पार्किंग आणि ट्रॅफिक सुरळीत करण्याकडे दुर्लक्ष. चौका चौकात दररोज होते ट्रॅफिक जाम. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊनही त्यावर कुठलीही प्रकारची अंमलबजावणी करण्यात आली नाही. लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी दिला आहे. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे. विषय हा आहे, वाशिम शहरामध्ये दिवसांदिवस दररोज चौका चौकामध्ये ट्रॅफिक जाम होते व तसेच जे टू व्हीलर धारक, फोर व्हीलर धारक यांना गाड्या कुठे पार्क करावं, कुठे नाही करावं याची सुद्धा शिस्त लागलेली नाही या शहराला. तर या अनुषंगाने मी सतत जवळपास एका वर्षापासून वाहतूक शाखेचे निरीक्षक यांना वेळोवेळी निवेदन देऊन त्यांना सांगितलं की वाशिम शहरामध्ये जे बेशिस्तपणा लागलेला आहे वाहनधारकांना, त्यांना कुठेतरी आळा बसण्याकरिता आपण त्यांच्यावर कुठेतरी नो पार्किंगचे जे गाड्या हा शहराचा ठीक मेन चौकातनी असो, रिसोड मालेगाव असो किंवा अकोला, वाशिम अकोला असो, वाशिम पुसद असो, वाशिम हिंगोली असो, हे मेन जे हायवे आहेत याच्या चौका चौकामध्ये दररोज बेशिस्त पार्किंग केल्या जाते व दररोज ट्रॅफिक जाम होते. याकडे पोलीस शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक यांचं दुर्लक्ष आहे. या अनुषंगाने मी दिनांक 5/6/2024 रोजी माननीय जिल्हा अधीक्षक साहेब यांना निवेदन दिले होते की हे जे वाहतूक शाखेचे जे अधीक्षक आहेत, पोलीस अधीक्षक, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सॉरी, हे कुठेतरी ट्रॅफिक क्लिअर करण्याकरिता कुठेतरी कमी पडत आहेत, तर तत्काळ त्यांची बदली मी त्यावर मागितली होती. परंतु वाशिमचे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची त्या निवेदनाची दखल घेतली नाही व कुठेही शहरामध्ये वाहतूक सुरळीत झालेली दिसून येत नाही.
त्या अनुषंगाने आज मी येत्या 8 दिवसामध्ये जर वाशिम शहरामधली पार्किंग व ट्रॅफिक सुरळीत करण्यात आली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने येत्या 8 दिवसामध्ये निश्चितच आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.